त्याने कोंडीशी अनंता. पोकळ घिस्सा, पोकळ घिस्सा, पोकळ घिस्सा. घिस्साचे बरेच प्रकार आहेत, पण मारणाऱ्याची खासियत लागत्या, मारणाऱ्याची मास्तरकी लागत्या. येतं त्याला येतं, येत नाही त्याला काय येत नाही. पोहता येतं ते समुद्रात उडी मारतंय, पोहता येत नाही ते वड्याच्या कडला बसून लोटक्यानं पाणी अंगावर घेते. फरक आहे. एक नंबर कुस्ती. हा अभिजित भोसले, मल्लविद्या कुस्ती केंद्र शेडगेवाडी वरून आनंदा भोसले मामांचा चिरंजीव आणि संदीप बंडगर गाव त्याचं कुकटोळी. गर्दान खेळ चालू झालेल्या आहे. छडी टांग लावण्याचा मिट्टी घातलेल्या अभिजित भोसलेनं काय शांतता आहे. लाचाविले मन लागलीची गोडी, ते न जीवे सोडे ऐसे झाले. दोन होता त्याने कोंडीशी अनंता. पोकळ घिस्सा, पोकळ घिस्सा, पोकळ घिस्सा. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये अभिजित भोसले विजय. सर्वांचं उपस्थित राहिल्याबद्दल, शांततेचं सहकार्य दिल्या.